नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तुकारामा गावडे. भाताचे नुकसान माझी गव्या केले हत्तीने. सरकार आमची दखल काय घेत नाही. सरकारने कंपाऊंडर तरी करायचं, नसेल तर चर तरी मारायचा, नाहीतर आम्हाला काय पर्याय नाही शेती करून. सरकार दखल घेत नाही आमची काय.
हं. तू जॉईन कर सगळं, ए टू झेड सगळं जॉईन कर. वाटे बिटेन जा तर इथनं जा, मधनं वगैरे जा.
आणखी जास्त कुठे गेलाय?
तीन जागी घे.
हेच तर आगला बघ, हे बघ, हे आगला आहे. हे काय सरकार आमची काय दखलच घेत नाही. हां, होय का नाही? सरकार आता काय करायचं, पर्याय काय आम्हाला सरकारने सांगायचं काय करायचं ते.
नगरपंचायत संदर्भात आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना व आपण जो पॅनेल उभा केला आहे यांना काय सूचना द्याल?
चंदगड हे महाराष्ट्राचं एक टोक आहे आणि या ठिकाणी असणारा शिवसैनिक हा मूळचा शिवसैनिक चंदगडवासी आहे आणि चंदगडच्या शिवसैनिकांना माझं एवढंच आव्हान आहे की या चंदगड नगरपंचायतीवर भगवा कोणत्याही परिस्थितीत एकनाथ शिंदेच्या माध्यमातून फडकावा असे मी या ठिकाणी आवाहन करत आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती याच्या बाबत काय आपल्या कार्यकर्ते तालुक्यातील कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार आहात?
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती चंदगडमध्ये चार <clears throat> जिल्हा परिषद व आठ पंचायत समिती मतदारसंघ आहेत. या सगळ्या शिव आपण शिवसेनेच्या माध्यमातून यातून लढवण्याचं या ठिकाणी मी आवाहन कार्यकर्त्यांना आमच्या केलेलं आहे आणि त्या पद्धतीने चांगला प्रतिसाद या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. सर्वच्या सर्व सीट या ठिकाणी आपण शिवसेनेच्या माध्यमातून लढ लढवणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये याही ठिकाणी चांगलं यश आमचे कार्यकर्ते या ठिकाणी प्राप्त करून देतील अशी मला आशा आहे.
पुढचा प्रश्न आहे, चंदगड ग्रामीण रुग्णालयामध्ये जे सेवा अपूर्ण आहेत त्याबद्दल आपण काय?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्याला प्रथमच या ठिकाणी आरोग्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद देऊन मोठं आम्हाला मान दिलेला आहे. त्या मानाचा किंमत ठेवून या ठिकाणी मी असं आवाहन करतोय की चंदगड ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या ज्या काही सुविधा अपूर्ण आहेत त्या सुविधा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवण्याचा मी या ठिकाणी आश्वासन करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी ज्या अपूर्ण सुविधा आहेत त्या ठिकाणी डायलिसिस असेल, अनेक प्रकारच्या इतर सुविधा असतील, त्या सुविधा येणाऱ्या काळामध्ये ताबडतोब त्या चालू करण्या चालू करण्याचा मानस मी पालकमंत्री महोदयांच्या या ठिकाणी माध्यमातून या ठिकाणी देतो.
आणि पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, तुर्केवाडी ग्रा ग्रामीण रुग्णालयाचा मग मगाशी विषय झाला, त्या संदर्भात काय?
तुर्केवाडीचे जे पी एच सी सेंटर आहे ते पी एच सी सेंटर येत्या काळामध्ये पालकमंत्री महोदय व येथील आमदार असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते पा महायुतीच्या माध्यमातून या तुर्केवाडीचं पी एच सी सेंटर आहे त्याचं उद्घाटन लवकरात लवकर एक महिन्यामध्ये महिन्यामध्ये उद्घाटन केलं जाईल असं या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर.
आणि शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, जे च चंदगड शहरामध्ये तहसीलदार असू दे, पंचायत समिती असू दे, पोलीस स्टेशनमध्ये जे अपुरी क कर्मचारी हे आहेत त्यांचं त्याबद्दल काय आपण पुढील योजना?
खरंच आहे, वास्तविकता आहे. कारण तक्रार झाल्यानंतर चंदगडला बदली होते, एवढीच चंदगडची ओळख आहे. प्रश्न आहे, चंदगड हे एका टोकावरती असणाऱ्या शहरापासून अतिशय लांब असणारं हे तालुका आहे आणि या ठिकाणी तक्रारीतून बदली होती ती फक्त चंदगडला होते. त्यामुळे चांगली माणसं चंदगडला येणं हे फार दुर्मिळ गोष्ट आहे, खरंच आहे, या वास्तविकता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये चांगली माणसं चंदगडला मिळावीत यासाठी सर्वोत्तम प्रयत्न पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी चंदगडवासियांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेन, एवढंच या ठिकाणी.
ठीक आहे, धन्यवाद.
दिवाळी पाडव्यानिमित्त नवीन श्रीराम मंदिरात महाआरती. पिंपरी चिंचवड महापालिका माजी सभागृह नेते, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्य मंत्री प्रवक्ते एकनाथ दादा पवार संस्थापक असलेल्या प्रभू श्रीराम मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकारी आणि सदस्य यांनी यमुनानगर निगडी येथे होणाऱ्या श्री प्रभुराम मंदिरात प्रभुरामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी करण्याचा संकल्प केला. हनुमान जयंती सहा एप्रिल दोन हजार तेवीसला भूमिपूजन करण्यात आलं आणि अवघ्या आठ ते नऊ महिन्यात प्रभू श्रीरामाचं मंदिर उभारून ठरलेल्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तेव्हापासून नित्य नियमाने मंदिरामध्ये धार्मिक विधी, पूजा, रोजची सकाळ आणि संध्याकाळ आरती आणि रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण केलं जातं. बावीस जून दोन हजार चोवीसपासून सकल हिंदू समाजातील लोकांनी एकत्र येऊन महाआरती दर महिन्याच्या बावीस तारखेला करावी ही संकल्पना राबवण्यात येत आहे. या महिन्याची बावीस तारखेची महाआरती दिवाळी पाडव्याच्या दिवशी प्रमुख वक्ते विश्व हिंदू परिषदेचे पुणे जिल्हा महामंत्री धनंजयजी गावडे यांच्या उपस्थितीत आणि यमुनानगर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गजाननजी ढमाले यांच्या हस्ते झाली. महाआरतीनंतर प्रमुख वक्ते धनंजय गावडे आणि ढमाले काका यांनी ढमाले काकू यांचं मंदिरात सरचिटणीस गिरीशजी जेधे, सदस्य सुदानजी परब, चंद्रकांतजी शेडगे आणि कोषाध्यक्ष मनोहर चौगुले यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. ज्यांनी प्रभू श्रीराम लंका विजय आणि वनवास संपून जेव्हा अयोध्येमध्ये आगमन केलं त्यावेळेस एका प्रसंगाची माहिती दिली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आणि स्वयंसेवक तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आप्पासाहेब कुलकर्णी, आधार ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नारायण पाटील आणि ज्येष्ठ नागरिक समरसता साहित्य परिषदेच्या कार्यकारिणी सदस्या स्वातीताई भोसले, भाविक भक्त, नागरिक बंधू, माता भगिनी उपस्थित होते. महाआरती आधी ट्रस्टचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच मंदिराच्या महिला कार्यकर्त्या नीता आंबेरकर, प्रतिभा कुलकर्णी यांनी दीपोत्सव साजरा केला. मंदिराचे कार्याध्यक्ष बाबा परब महाआरतीस उपस्थित होते. ट्रस्टचे चिटणीस रवींद्रजी कुकडे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, वक्त्यांचा परिचय आणि आभार प्रदर्शन केलं. प्रमुख वक्ते धनंजयजी गावडे यांच्या उपस्थितीत सर्व रामभक्त नागरिक बंधू, माता भगिनींना मार्गदर्शन केलं. त्यांनी उपस्थितांना संबोधन करताना सांगितलं की अयोध्येतील राम मंदिर निर्माण करून आपण हिंदू अस्मितेचा एक टप्पा गाठला आहे. आता आपल्या हिंदू समाजाला मथुरा आणि काशी विश्वेश्वरसाठी धार्मिक लढाई करायची गरज आहे. प्राध्यापक राजा माळगी यांना मानद विद्यावाचस्पती पदवी प्राप्त. नूलगावचे सुपुत्र आणि सध्या क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालय, वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असलेले ज्येष्ठ साहित्यिक, कवी, लेखक, व्याख्याते आणि संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक राजा माळगी यांना नुकताच Asia International Cultural Research University, Bangalore यांच्या वतीने बेंगलोर येथील एका कार्यक्रमामध्ये मानद विद्यावाचस्पती ही पदवी प्राप्त करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्राध्यापक माळगी हे गेली अनेक वर्ष महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा या राज्यामध्ये मराठी वारकरी संत आणि कन्नड शहर वांग वाड्यावर हजारो व्याख्याने आणि प्रवचने देत आहेत. त्यांनी अनेक महत्त्वाच्या नियतकालिकातून मराठी वारकरी संत आणि कन्नड शरण यांच्यावर संशोधनात्मक लेख प्रसिद्ध केले आहेत. त्याचबरोबर लैंगिक शिक्षण, वक्तृत्व विकास कार्यशाळा, व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा, लिंग समभाव कार्यशाळा, मानसिक ताणतणाव नियंत्रण कार्यशाळा इत्यादी विषयावर अनेक ठिकाणी कार्यशाळा घेऊन अनेक लोकांना भयमुक्त केलं आहे. त्याचबरोबर व्यक्त होण्याच्या अनिवार्यतेतून हा त्यांचा कविता संग्रह नुकताच प्रकाशित झाला. या कविता संग्रहावर महाराष्ट्रातील अनेक मान्यवर समीक्षकांनी समीक्षा लिहून या संग्रहाचं कौतुक केलं आहे. माळगी यांनी सातत्याने शेती आणि शेतीशी निगडीत अनेक विषयावर कविता, कथा आणि ललित लेखन केलं आहे. शिवाय त्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि एकूणच शिक्षण विषयक विविध विषयावर शिक्षणाचेही प्रशिक्षण घेतलं आहे. मातृभाषा कन्नड असूनही त्यांनी मराठी भाषेवर विलक्षण प्रभुत्व मिळवून आज उत्तम व्याख्याते, लेखक, कवी आणि सर्व परिचित आहेत.
कागलजवळील अपघातात तरुण ठार. कागल निढोरी राज्य महामार्गावर सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तीन ते चारच्या दरम्यान वड्डवाडी कागल येथे अपघात झाला. या अपघातात पिंपळगाव खुर्द तालुका कागल येथील युवक अजय प्रकाश वायदंडे वय एकोणीस वर्ष हा युवक जागीच ठार झाला. अपघाताची नोंद रात्री उशिरा कागल पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. घटनास्थळावरून व कागल पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की पिंपळगाव खुर्द येथील तरुण अजय प्रकाश वायदंडे हा सोमवारी दुपारी तीन ते चारच्या दरम्यान आपल्या मोटरसायकल क्रमांक M H zero nine G S पासष्ट चौऱ्याहत्तरवरून कागलच्या दिशेने येत होता. दरम्यान त्याचवेळी दुधाचा टँकर क्रमांक जे जी एकवीस वाय एकसष्ट एक्क्याऐंशी हा कागलहून मुरगुड मुरगुडकडे जात होता. हा टँकर वड्डवाडी येथे आला असता येथील पुलाशेजारी एक भला मोठा खड्डा रस्त्यात पडलेला होता. तो खड्डा चुकवण्यासाठी टँकर रस्त्याच्या मध्यभागी आला. त्याचवेळी पिंपळगावकडून कामानिमित्त जाणारा अजय त्या टँकरला समोरच्या बाजूला धडकला. अपघात इतका गंभीर होता की दुचाकीचा पुढील भाग संपूर्णपणे चिरडला गेला. अजयचे शिक्षण अकरावीपर्यंत झालेलं असून तो लहान मोठी कामे करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्याच्या निधनाने आई, वडील आणि विवाहित दोन बहिणींवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रस्त्यात खड्डा नसता तर जीव वाचला असता. कागल तालुक्यातील जवळजवळ सर्वच रस्ते खड्डेमय झाले आहेत. रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी मध्यभागी भले मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, परंतु याकडे कोणी लक्ष देत नाही. या खड्ड्यामुळे सतत छोटे मोठे अपघात होत असतात. जबाबदार अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष दिले असते तर अजयचा जीव वाचला असता. अपघाताचा पुढील तपास कागलचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल विजय पाटील करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.